विद्या प्रबोधिनीच्या माध्यमातून सुरू केलेल्या स्वर्गीय सुभाष वोरा मोफत अभ्यासिकेमुळं देशाला उत्तम दर्जाचे प्रशासकीय अधिकारी मिळतील असा विश्वास उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी व्यक्त केला. Kolhapur आत स्वर्गीय सुभाष वोरा मोफत अभ्यासिकेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनसंघ आणि भारतीय जनता पक्ष अशी राजकीय वाटचाल करणारे माजी नगरसेवक स्वर्गीय सुभाष वोरा यांच्या नावे Kolhapur आत बिंदू चौकाजवळ मोफत अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. विद्या प्रबोधिनीच्या माध्यमातून चालवण्यात येणारी ही अभ्यासिका नामदार चंद्रकांत पाटील यांची संकल्पना आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही अभ्यासिका सुरू करण्यात आली असून त्यामध्ये चौतीस उमेदवार अभ्यास करू शकतील. या अभ्यासिकेचं उद्घाटन आज नामदार पाटील यांच्या हस्ते आणि खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी बोलताना नामदार पाटील यांनी स्वर्गीय वोरा यांच्या सामाजिक राजकीय वाटचालीचा आढावा घेतला. संघ परिवारात वाढलेल्या वोरा यांच्याकडे पराकोटीची निष्ठा होती. त्यांनी कधीही तत्वांशी तडजोड केली नाही. राजकीय सामाजिक क्षेत्रात येऊ पाहणाऱ्या नव्या पिढीला वोरा यांचं हे कार्य माहिती व्हावं यासाठी ही अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. त्यातून देशाला चांगले प्रशासकीय अधिकारी मिळतील असा विश्वास नामदार पाटील यांनी व्यक्त केला. तर सन दोन हजार चारमध्ये आपण जेव्हा लोकसभेची पहिली निवडणूक लढवली त्यावेळी वोरा यांच्या कार्यपद्धतीची तसंच पक्षनिष्ठेची ओळख झाली. ते प्रत्येक पिढीला प्रेरणादायी ठरणारं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या आठवणी आणि कार्य चिरंतन राहील असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. यावेळी आप्पा जोशी, महेश जाधव, मिश्रीलाल जाजू, उदय सांगवडेकर यांचीही भाषणं झाली. कार्यक्रमाला वोरा यांच्या भगिनी आशा वोरा, प्राध्यापक जयंत पाटील, विजय जाधव, राहुल चिकोडे, संगीता खाडे, गायत्री राऊत, ॲडव्होकेट संगीता तांबे यांच्यासह पक्षाचे अधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.